सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे पंचेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुननं तिला अलगद बेडवर झोपवलं आणि तो तिच्या शेजारी झोपला. आज खूपच वेळ होता दोघांना. आर्यनसुद्धा झोपला होता, त्यामुळे तो घाई करत नव्हता. आज त्याचा सॉफ्ट सॉफ्ट रोमॅन्स चालला होता. पण तन्वी मात्र त्याला म्हणाली, अर्जुन आवर ना पटकन, आर्यन उठेल ना मग सगळंच राहून जाईल. आणि अर्जुन म्हणाला, वेट बेबी, इतनी जल्दी क्या है, आज तो बडी फुर्सत से तुम्हें अपना बनाएंगे. आणि ती गालात हसत म्हणाली, आज अर्जुन सर खूपच फिल्मी झाले आहेत, गाणी काय, डायलॉग काय. आणि अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तिच्या केसांना मोकळं करत म्हणाला, Tanu you are my heroine, तू माझी हिरोईन आहेस, मग हिरोगिरी तर मी करणारच ना. आणि तो तिच्या बोटात बोटं गुंफून तिचे हात लॉक करत तिला रप किस करू लागला. तशी ती भान हरवून गेली आणि इतक्यात त्याचा फोन वाजला. त्यानं तिच्या तोंडातून तोंड काढत म्हणाला, वेट तनू, कोण आहे ते बघू दे. असं म्हणून तो निघाला. कारण आत्ता कुठं साडे दहा वाजले होते आणि इतर वेळी तर अर्जुन सर अजून ऑफिसमध्येच असतात, मग यावेळी त्यांना कॉल येणं नॉर्मल आहे. पण आज यावेळी तर त्यांचा रोमॅन्स चालू झाला होता. तो तिला दूर सारून म्हणाला, बघतो मी कोण आहे ते. तशी तिने त्याला मागून मिठी मारली आणि म्हणाली, Arjun don't leave me baby, please नको ना जाऊ मला सोडून. आणि अर्जुननं मागे वळून पाहिलं. त्यानं तिचा गोरा गोमटा चेहरा त्याच्या दोन्ही हातात घेतला आणि म्हणाला, ओके स्वीटहार्ट. असं म्हणत त्यानं पुन्हा तिला जवळ घेतलं आणि प्रेम करायला लागला. आज ती त्याला नेहमीच्या वाघिणीसारखी वाटत नव्हती, तर हरणीसारखी सोज्वळ, निष्पाप, निरागस वाटत होती. तिचे डोळे खूप इनोसंट वाटत होतं. आता आर्यन गाढ झोपला होता. त्याची पहिली झोप होऊन तो पुन्हा जागा होईपर्यंत त्यांना त्यांचा रोमॅन्स उरकायचा होता. आणि अर्जुननं लाईट ऑफ करत तिला त्याच्या पर प्रेमाच्या वर्षावानं चिंब चिंब भिजवून टाकली. एकरूप होऊन आता अर्जुन तिच्यासोबत गप्पा मारत होता. ती म्हणाली, अर्जुन मला झोप आली आहे. तो म्हणाला, तनू माझ्याशी गप्पा कोण मारणार, बोल ना माझ्याशी. अर्जुनला तर अजिबात झोप येत नव्हती, पण ती थकली होती, झोपायची इच्छा होती तिची. अर्जुन तिला गुदगुल्या करत झोप उडवत होता तिची. आणि शेवटी अर्जुन एकटा बडबड करत बसला आणि तन्वी मात्र झोपली. तो हसला आणि म्हणाला, गुड नाईट बेबी. आता सकाळी अर्जुनला अगोदर जाग आली. त्यानं तन्वीकडे पाहिलं तर ती अजूनही तशीच गाढ झोपली होती. अर्जुननं तिच्या चेहऱ्यावरून प्रेमानं हात फिरवला. आर्यन अजूनही झोपलेलाच होता, त्यामुळे तन्वीची सुद्धा छान झोप चालली होती.
मग तिला जाग आली. तन्वी उठायला लागली तशी त्यानं तिला आणखीन जवळ ओढून घेतली आणि म्हणाला, नको ना उठू तनू, झोप ना माझ्याजवळ. काय घाई आहे ग तुला? ती म्हणाली, अर्जुन बेबी उठेल ना, मला आवरू तरी दे. तो म्हणाला, अगं झोपलाय तो आरामशीर, इतक्यात नाही उठणार. तुझ्या उबदार कुशीत मला खूप छान झोप आली आहे, नको ना जाऊ सोडून. असं म्हणून त्यानं तिला मिठीत घेतली आणि झोपला आणि अंगावर ब्लँकेट घेतलं आणि तीसुद्धा त्याच्या उबदार कुशीत झोपी गेली. आणि पुन्हा दोघांना त्या थंडीच्या वातावरणात गाढ झोप आली. आणि पुन्हा ती उठून म्हणाली, अर्जुन साडेआठ वाजले, आज ऑफिसला जायचं नाही तुला? तो म्हणाला, जाईन पण थोडा लेट, किंवा जाणार पण नाही. तन्वी आश्चर्य वाटून म्हणाली, का असं का? अर्जुन म्हणाला, आधी ती जोरू का रुसली आहे ते बघतो ना, त्याच्याशी बोलतो आणि मग जातो. तू ना त्याच्या आवडीचा नाश्ता करायला सांग मेडला. तन्वी म्हणाली, ओके, पण किती करतोस तू कुणालसाठी? अर्जुन हसून म्हणाला, काय करायचं, बहिणीचा नवरा आहे ना म्हणून करतोय. तो फक्त तुझा भाऊ असता तर माझ्या पुढे थांबलासुद्धा नसता. आणि त्याच्या घरी गेल्यावर सगळा बदला घेणार मी, व्याजासहित. त्याला काय वाटलं, नखरे फक्त त्यालाच करता येतात का? त्याच्यापेक्षा जास्त डबल नखरे तर मला येतात. आणि जावई काय चीज असतो हे मी त्याला दाखवून देईन. पण सध्या त्याचंच ऐकावं लागेल. तन्वी हसून म्हणाली, अर्जुन तू ना खूप चांगला आहेस बेबी, तू त्याला किती समजून घेतोस, नाहीतर मला खूप टेन्शन आलं होतं. अर्जुन तू खूप बदलला आहेस, I love you जानू. अर्जुन म्हणाला, तनू हे सगळं फक्त तुझ्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. तू मला किती समजून घेतलंस सुरुवातीला. तू माझ्या आयुष्यात नसतीस तर माझं काय झालं असतं काय माहीत. त्यांच्या अशा गप्पा चालू होत्या आणि आर्यन चुळबुळ करू लागला. आज अर्जुननं त्याला उठताना पाहिलं होतं. इवले इवले डोळे किलकिले करून त्यानं तोंडाचा आ करून अंगाला एक आळोका पिळोका दिला आणि त्यानं डोळे मोठे करून अर्जुनला पाहिलं आणि अर्जुन हसून म्हणाला, गुड मॉर्निंग क्युटी पाय. तसा आर्यन दात नसलेलं तोंड वासून हसला आणि अर्जुननं त्याला उचलून घेतलं. तन्वी म्हणाली, अर्जुन अरे मान लचकेल ना त्याची, हात लाव मागे. ओ सॉरी तनू, असं म्हणून त्यानं आर्यनच्या मानेला हाताने आधार दिला आणि एक गोड किस केला त्याला आणि बेडवर दोघांच्या मध्ये घेतला त्याला. तसा आर्यन तन्वीला पाहून मुठी चोखू लागला. तन्वीने त्याला दूध पाजायला सुरुवात केली आणि अर्जुन म्हणाला, आर्यननं ब्रश नाही केला ना गं तनू?
तशी ती थोडी हसली आणि अर्जुन म्हणाला, लहानपण किती छान असतं गं, किती निरागस निर्मळ. आपण उगीच मोठं झालो. किती गोड असतं हे सगळं. No office, no work, no meeting, no stress, only खाना पिना सोना और रोना. तशी तन्वी थोडी गालात हसली आणि म्हणाली, अर्जुन तू लहान होता तेव्हा हेच केलं होतं, लगेच कोणी कामं नाही करत. आणि तिनं बेबीच्या कपाळावर किस केला. तसं अर्जुनने खट्याळपणे त्याचा गाल पुढे केला आणि तन्वीने हसून एक हलकी चापट दिली त्याच्या गालावर आणि मग त्याच्या दाढीवर तिचे ओठ टेकवले आणि म्हणाली, रात्रभर जवळ घेऊनही तुझं मन नाही भरलं का अर्जुन? अर्जुन म्हणाला, हाय क्या करे जाने मन, मेरा दिल ही नहीं भरता तुमसे. तू आहेसच इतकी sweet, my hot baby doll. मग आर्यन दूध पिऊन पुन्हा झोपला. तन्वी, अर्जुन, कुणाल डायनिंग टेबलवर बसले होते आणि सगळा नाश्ता तर त्याच्या आवडीचा पाहून थोडं स्पेशल फील झालं होतं कुणालला. आणि अर्जुन कुणालकडे तिरका कटाक्ष टाकून म्हणाला, तनू आज काय स्पेशल? आणि माझ्या आवडीचं काहीच नाही होय? मग मी नाही खाणार. असं म्हणून त्यानं त्याचं गाल मुद्दाम फुगवले. तसा कुणाल भुवई उचलून म्हणाला, एक दिवस दुसऱ्यांना काय आवडतं ते तरी खाऊन बघ अर्जुन, म्हणजे तुला कळेल की इतरही पदार्थ आहेत जगात आणि ते खाल्ले जातात. आणि अर्जुन म्हणाला, तनू हे कोण बोललं गं? अजून कोणी आहे का इथं आपल्या दोघांशिवाय? आणि कुणाल म्हणाला, आता मी तुला दिसत पण नाही का? मग मायक्रोस्कोप घेऊन फिर, असं कुणाल अर्जुनला म्हणाला. आणि अर्जुन कुणालकडे खालून वरपर्यंत बघत म्हणाला, पाच फूट सात इंच बॉडी, मायक्रोस्कोपमध्ये कसं बघायचं गं तनू? तशी तन्वी खूप हसली आणि अर्जुन म्हणाला, but where is Riya? Tanvi म्हणाली, तुम्ही बसा, मी तिला बोलवून आणते. तन्वी तिच्या रूममध्ये गेली तर रियाची हालत खूप खराब झाली होती. ती बेडवर थकून बसली होती, चेहरा सुकला होता. तन्वी म्हणाली, रिया अगं काय झालंय तुला? रिया काहीतरी बोलणार इतक्यात पुन्हा तिला उलटी यायला सुरुवात झाली आणि ती पळतच बाथरूममध्ये गेली. तन्वीला तर काहीच समजेना. आणि दहा मिनिटांनी रिया पुन्हा बाहेर आली आणि म्हणाली, दीदी काय माहीत नाही, आज सकाळपासून खूप उलट्या होत आहेत माझ्या, पण काहीच नाही पोटात, कोरड्या उलट्या होतात. तन्वी म्हणाली, अगं ॲसिडिटी झाली असेल, काहीतरी खाऊन घे, असं म्हणून तिला खाली घेऊन आली. तिथेही तिचं तसंच सुरू झालं. कुणाल म्हणाला, सकाळपासून ही अशीच करते, पण उलटी तर होतच नाही. रिया तू नाश्ता कर, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. अर्जुन म्हणाला, हॉस्पिटलमध्ये जायची काही गरज नाही, मी डॉक्टरला कॉल करतो, असं म्हणून अर्जुनने डॉक्टरला कॉल केला. डॉक्टर लगेच आले आणि ते रियाला चेक करत होते. आता सगळेच रियाभोवती जमले होते. डॉक्टरांनी रियाला चेक केलं आणि म्हणाले, काळजीचं काहीच कारण नाही आणि congratulation mister Arjun, she is pregnant. आणि हे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली आणि रिया खाली मान घालून लाजायला लागली.
ती सुद्धा हसत होती. आणि अर्जुन म्हणाला, वा साले साहब, you are very fast. हां, मी कालच फरमाईश केली आणि आज बेबी रेडीसुद्धा. मला नव्हतं माहीत की कोणीतरी माझं बोलणं इतकं सिरियसली घेतंय आणि आत्ता कळलं कुणालचा मूड इतका का डिस्टर्ब असतो, झोप होत नाही ना रात्री पूर्ण म्हणून. आणि हे ऐकून तर तन्वी खूप मोठ्यानं हसायला लागली आणि रियानं लाजून ओंजळीत तोंड लपवलं. तन्वीनं तिला प्रेमानं मिठी मारली आणि ती तन्वीच्या कुशीत शिरली. कुणालसुद्धा आता लाजून हसायला लागला होता. अर्जुन म्हणाला, डॉक्टर तर मलाच कॉंग्रॅच्युलेशन करून गेले, पण याचे खरे हकदार तर कुणाल सर आहेत. कुणाल, कॉंग्रॅच्युलेशन यार, असं म्हणून अर्जुननं त्याला मिठी मारली. आणि कुणाल म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन टू you. तुला मामा व्हायची इच्छा झाली होती ना, घे बनवलं तुला मामा. मग आता कुणाल आणि रिया एकमेकांकडे नुसतेच लाजून बघत होते. आणि अर्जुन म्हणाला, तनू let's go baby, या दोघांना त्यांची ही स्पेशल मोमेंट एन्जॉय करू दे. आणि ते दोघे बाहेर गेले. कुणालने रियाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, thank you Riya, I love you. आणि थोड्याच वेळात तो रियाला घेऊन खाली आला आणि म्हणाला, तन्वी आम्ही जायचं म्हणतो आमच्या घरी. अर्जुन म्हणाला, जायचं तर आहे पण घरी नाही, स्वीट आणायला. इतकी छान गुड न्यूज आणि आम्हाला स्वीट न देताच निघालात. चल कुणाल, आज आपण दोघं जाऊया स्वीट आणायला मार्केटमध्ये. आज मी स्वतः सगळ्यांना स्वीट वाटणार आहे. कुणाल म्हणाला, आणि तुझं ऑफिस? अर्जुन म्हणाला, इतकी आनंदाची बातमी मिळाली आहे, अशा वेळी ऑफिसला जायचा मूड नाही. अर्जुनचा आनंद तर त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्याला खूप आनंद झाला होता. मग आता दोघेही बाहेर गेले. अर्जुन त्याच्या गाडीत बसला. त्याने बॉडीगार्डला तिथेच थांबायला सांगितलं. आता त्याला वाटलं कुणाल त्याच्या शेजारी येऊन बसेल, पण कुणालचा पीळ अजून गेलाच नव्हता. तो अर्जुनवर अजूनही चिडून होता. आतमध्ये फक्त तन्वी आणि रिया देखत त्यानं अर्जुनचं अभिनंदन स्वीकारलं होतं, पण अजूनही तो अर्जुनवर चिडून होता. कुणाल त्याच्या त्याच्या गाडीत जाऊन बसला आणि अर्जुन म्हणाला, या साल्याला ना फार माज आलेला दिसतोय, आता तर याच्याशी बोलावंच लागेल. मग अर्जुन उतरून त्याच्या शेजारी त्याच्या गाडीत जाऊन बसला आणि म्हणाला, कुणाल काय झालंय तुला? तू का माझ्याशी बोलत नाहीस व्यवस्थित? तुला नेमका माझा कशाबद्दल राग आलाय मला सांगशील का?
आणि तरीही कुणाल काहीच न बोलता तसाच गाडी स्टार्ट करून निघाला आणि एका स्वीट मार्टसमोर त्यानं गाडी थांबवली आणि तिथंही दोघांची कोणती मिठाई घ्यायची यावरून भांडणं सुरू. अर्जुन म्हणाला, लहानपणी रियाला ही मिठाई आवडायची, ही घेऊया. आणि कुणाल म्हणाला, पण आता तिला ही आवडते, मी हीच घेणार. आणि शेवटी दोघांनीही आपली आपली वेगळी मिठाई घेतली. अर्जुन आणखीन काहीतरी घेतच होता आणि कुणाल मागे वळला. इतक्यात त्याला दिसलं की त्याच्या गाडीवर काही मुलं काठीने फटके मारत होते. ते गुंड टाईप लोक होते. कुणाल पुढे पळतच आला आणि म्हणाला, स्टॉप, कोण आहात तुम्ही आणि हे काय करताय? ती मुलं म्हणाली, ए चिकन्या, गुपचूप इथून सटकायचं, आम्ही इथले लोकल गुंड आहोत, हा एरिया आपला आहे. आता कुणालसुद्धा नवीनच होता या एरियामध्ये आणि या शहरातसुद्धा. त्याला असल्या प्रवृत्तींची ओळख नव्हती. आणि कुणालच्या देखत एका मुलाने गाडीची काच फोडली आणि कुणाल त्याच्या पुढे गेला आणि म्हणाला, हे बघा, मी पोलिसांना बोलवीन, तुम्ही गुपचूप इथून जा. पण त्यातला एक मेन गुंड समोर आला आणि गुरमीत म्हणाला, काय रे शाण्या, तू जाणार पोलिसात, आमची तक्रार करणार? चल जा, जा ना, कर तक्रार, बोल कुणाकडे करशील, डी एस पीकडे की पोलीस कमिशनरकडे करशील तक्रार? माज आलाय का जास्त तुला? जान प्यारी असेल तर गुपचूप इथून निघ. आणि हे काय आहे हातात तुझ्या, बघू. असं म्हणून त्यानं कुणालच्या हातातून मिठाईची बॅग हिसकावून घेतली आणि म्हणाला, मिठाई आहे वाटतं, पण आता तर ना दिवाळी ना दसरा ना रक्षाबंधन, मग कशाची मिठाई? अच्छा, बायको गरोदर राहिली वाटतं, त्याचीच मिठाई असणार. पण काय रे, तू तर फारच नेभळट दिसतोस, मग बाळ नक्की कुणाचं? बायको तुझी नक्की कशी गरोदर राहिली? एकदा नीट बघ हां, कारण तू तर पुरुष वाटतच नाहीस मला, नाहीतर असा बायकांसारखा गयावया करत बसला नसता. असं म्हणून ते कुणालवर खूपच विचित्र पद्धतीने फिदी फिदी हसत होते. आता कुणालचा खूप अपमान होत होता आणि त्याला खूप राग आला. त्याचा चेहरा पाहून तो गुंड घाबरण्याचं नाटक करत म्हणाला, अरे बापरे, तुला राग पण येतो? आणि कुणालनं त्या गुंडावर हात उचलला. तसा त्या गुंडानं कुणालचा हात पकडला आणि दुसऱ्या हाताने कुणालच्या कानाखाली वाजवणार इतक्यात अर्जुनने त्याचा हात वरचेवर पकडला, इतक्या जोरात की त्याचा हात इंचभरसुद्धा मागे पुढे होत नव्हता. आणि अर्जुन त्याच्या समोर आला. त्याचे डोळे रागाने लाल बुंद झाले होते, चेहरा करारी झाला होता. आता अर्जुनच्या डोक्याच्या शिरासुद्धा रागाने फुगून ताठ झाल्या होत्या. आणि तो गुंड म्हणाला, ए हात सोड, तुला माहीत आहे का मी कोणाचा माणूस आहे? अर्जुन तरीही तसाच रागात त्याच्याकडे बघत होता, पिसाळलेल्या धूमकेतूसारखा. आता कुणाल एकदा अर्जुनकडे बघत होता आणि एकदा त्या गुंडाकडे. आणि तो गुंड म्हणाला, हात सोड आणि इथून चालता हो.
तुला खूप महागात पडेल माझा हात पकडणं. कोण आहेस तू? आणि अर्जुन त्याच्यावर त्याची धारदार नजर रोखत म्हणाला, तुझा बाप.